नमस्कार, आपण पाहता सहारा समाचार. पथ्रोट येथील बसस्थानक ते आर्य समाज मंदिर पर्यंत मुख्य रस्ता अखेर बांधकामाला आजपासून सुरुवात. येथील मुख्य रस्ता हा अतिशय दुर्वास्थामध्ये खड्डेमय झालेला होता. रस्ता निर्माण कामाकरिता गावातील संपूर्ण ग्रामस्थांची मागणी होती. अशातच मुख्य रस्ता संदर्भात वेळोवेळी सहारा समाचार न्यूजने रस्ता संदर्भात ग्रामस्थांचे प्रश्न न्यूजच्या माध्यमातून मांडले, परंतु महाराष्ट्र रोजगार ग्रामीण योजनेअंतर्गत संबंधित मुख्य कामगारा कामावर आमदार राजकुमार पटेल यांनी दोन कोटी रुपये मंजूर केले होते. परंतु नुकतेच संबंधित रस्त्याचे भूमिपूजन रविवारी आमदार राजकुमार पटेल, रोहित पटेल, बबलू जंजाळ, ग्रामीण प्रवीण पाटील हागे यांच्या उपस्थित रविवारला पार पडले व लगेच आर्य समाजपासून रोडच्या कामाला सुरुवात झाली. संबंधित रोड हा काँक्रिटीकरण असून दहा मीटर रुंद असा कामाचा अंदाजपत्रक आहे. मात्र रस्ता बांधकामाला सुरुवात झाली, परंतु रस्त्यावरील अतिक्रमणाचा मुद्दा हा मात्र अनुत्तरितच आहे. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता निर्मळ साहेब यांच्याशी सहारा समाचारनी संपर्क साधल्यावर त्यांनी ग्रामपंचायतनी अतिक्रमण काढून दिले तर बरं होईल असे मत व्यक्त केले. आता ग्राम ग्रामपंचायत प्रशासन याकडे लक्ष देईल का असे प्रश्न गावकऱ्यांच्या मनामध्ये उद्भवत आहे. कारण एकाकडची नाली बांधकाम केली, तसेच त्यावरील टिनाचा शेडचे अतिक्रमण सुद्धा काढले, परंतु दुसरी साईड मात्र नाली बांधकाम हे अपूर्णच आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी अतिक्रमण काढूनच बांधकाम करण्यात यावी अशी मागणी सुद्धा गावकरी करीत आहेत. मात्र अखेर खड्डेमय झालेला रस्ता हा बांधकामाला सुरुवात झाली आहे.